माननीय जयंतरावजी पाटील यांच्याबरोबर चौऱ्याऐंशी पासून मी त्यांच्या घरातच होतो. आज मी दुसऱ्या घरातनं पुन्हा त्या माझ्या जुन्या घरात यायला लागलोय. साहेब, या इस्लामपूरला बापूंच्या निधनानंतर बापूच्या पार्टीत बापूंच्या बरोबर आम्ही काम केलंय. त्याच्यानंतर बापूंच्या निधनानंतर एक कुशल नेतृत्व आपल्या तालुक्यात आल्यानंतर पहिलं ते चेअरमन झाल्यावर कारखान्याचे त्या हिरवळीवर हार घालायला मी आणि रमेश पोरवाल पहिला हार घालायला त्यांच्या गळ्यात आम्हीच होतो. त्यामुळे आम्ही आता काही दुसऱ्या घरात आलोय असं काय नाही, आमच्या घरातच आम्ही पुन्हा आलोय. त्यामुळे असं काय आम्हाला वाईट वाटत नाही. जुनं घर सोडलं, पुन्हा गेलेलो नव्या घरात. वाद नव्हते साहेबांच्या बरोबर कधी नाही, आमचे जागेचे वाद झाले पण कधी नाही. साहेबांनी मला प्रयत्न केला, प्रत्येक इलेक्शनला मला त्यांनी सांगितलं की तुम्ही या आमच्याकडे, तुम्ही या ह्याच्यात कशाला राहताय, या या प्रत्येकाला सांगितलं, पण आम्ही म्हटलं नाही. ज्या पार्टीची आपण आहे आता विजय भाऊ इकडे, अशोकदादा इकडे गेले, आम्ही अशोकदादा बरोबर गेलो, पार्टीत ह्याच होतो पण अशोकदादा बरोबर गेलो. अशोकदादावर आमचं प्रेम होतं, त्यांच्या बरोबर आम्ही कायम राहिलो. काल महेशने त्यांनी प्रवेश केल्यानंतर आनंद वाटला की ते सुद्धा आपल्या जुन्या घरातच यायला लागले. सगळे आम्ही त्याला राजाराम बापू पाटील घराण्याबरोबरच असलेली माणसं आहे, आम्ही काही दुसरीकडनं आलेलो नाही. फक्त गावचा विकास कोण करू शकतं तर जयंत पाटलांच्या निधीतनच होऊ शकतो. याचा अभ्यास केल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतलाय. काय स्वार्थ नाही आमचा, काय नाही, आम्ही स्वार्थासाठी काम केलं नाही. इस्लामपूरच्या जनतेच्या चांगल्या कामासाठी की लोकांना चांगली सेवा मिळावी ह्यासाठी आम्ही आता हा निर्णय घेतलाय की आपण सुद्धा ह्या पार्टीत गेल्याशिवाय इस्लामपूरचा विकास होणार नाही. इस्लामपूरचा विकास कसा करायचा ह्यासाठी माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर झालाय, त्यामुळे त्याला सुद्धा म्हटलं आपण हा विचार करूया, तर म्हटलं आपण जाऊया. तो क्रेडाईचा अध्यक्षपद त्यानं भोगलंय, त्यामुळे त्यांचा सुद्धा ती मोठी संस्था आहे, त्याचा फायदा घेऊन आपण इस्लामपूरचा विकास कसा होईल त्या दृष्टीने आपण प्रयत्न करू. आपण साहेबांच्या पाठीवर एकदा आपण असेल त्याच ठिकाणी राहतो. चाळीस वर्ष मी त्या पार्टीची काम केलं, कोण नव्हतं त्यावेळेला काम केलं, परंतु आता माणसांना जड वाटायला लागलं की आपल्याला आपली नवीन माणसं आहेत, आपली जुनी माणसं कशाला पाहिजे. आपण विचार केला काय नाही, आपण बी नवीन दिशेनं जाऊया, आपली जुन्या घरातच जाऊया ना दुसरीकडे फिरण्यापेक्षा. हा विचार करून आम्ही साहेबांच्या बरोबर येण्याचा विचार पक्का केला पाच सहा दिवसापूर्वी. आणि साहेबांनी आम्हाला या म्हटले काही अडचण नाही, तुमच्या बरोबर तुमच्याबद्दल आमच्या मनात प्रेम आहे. आपण शेजारी भांडलो पण कधी भांडण झालं नाही आमचं.
भांडण झालं आमचं, तत्वासाठी भांडण झालं, कोर्टात भांडण करून कधी त्यांनी आमच्यावर जबरदस्ती काय केली नाही का आम्ही काय त्यांच्यावर केलं नाही. संस्थाची लोक यायची व्हायची, भांडण व्हायचं, लोकांना वाटायचं यांचं जोरात भांडण आहे, पण भांडण आमचं तत्वासाठी होतं. तरी आता मी सगळ्यांच्या, तुम्ही सगळे पार्टीचे लोक आहात, सगळ्यांनी मी तुमच्या पार्टीत आलोय, मला सामावून घ्या आणि सगळ्यांनी सहकार्य करा. मी साहेब म्हटले जर मी उभा राहतो, साहेबांनी मला तिकीट दिलं तरी आणि नाही दिलं तरी साहेब माझी सर्वे करतील, साहेबांना वाटलं तरी एल तिकीट देतील.